सुरुवातीला मी म्हणायचं भलं होते, मनात म्हणणार आणि काय होते, पण हळूहळू मी प्रार्थना म्हणता म्हणता मला अनुभव यायला लागले की मी मनापासून म्हणायला लागणार.
हं.
हम्म.
पहिल्यांदा तोंडातनं म्हणतो, हळूहळू ते पोटात जातं, पोटातून हृदयात जातं.
आपण सगळ्या Instagramवर बघितले आणि बाकी वेगवेगळ्या ठिकाणी बघितले मॅनिफेस्टेशन, की या गोष्टीबद्दल manifest करा, ह्या गोष्टीचा विचार करा. कारण प्रार्थना मला वाटतं is a form of manifestation, की तुम्ही आयडियल्सचा विचार करता, आयडियल्स रिपीट करता, ज्या काही आयडियल सिनेरिओ सिच्युएशन्स आहेत त्याचं शाब्दिक रूपांतर करता आणि मग ते म्हणता परत परत टू मेक it happen.
येह.
तर ते काय लॉजिक असतं त्याच्या मागचं?
सर मी याच्यातच ॲड करतो. इव्हन वेस्टर्न फिलॉसॉफीजमध्ये किंवा वेस्टर्न याच्यात सिक्रेटवाले वगैरे जे असतात ते अ, बोर्डवरती लिहून ठेवणं स्वतःसाठी आणि ह्याच्या मागचं सायन्स काय?
हो. हो हो
म्हणजे हां.
एक्झॅक्टली त्याच पद्धतीने.
सायन्स तेच आहे ना की आपल्याकडे जी चैतन्य शक्ती आहे ना ती बहिर्मन आणि अंतर्मन रूपाने नांदते.
हम्म.
कारण कॉन्शियसनेस म्हणतात ना, बहिर्मन म्हणजे कॉन्शियसनेस ना, आपलं मन कॉन्शियस असतं ना, वी जाणतो आपण, मनानेच जाणतो ना शेवटी.
हं.
हम्म.
तर हे जे कॉन्शियसनेस आहे ना, हा विचार जो आपल्या मनामध्ये येतो हा विचार आकार घेत असतो नेहमी, हे लक्षात ठेवायचं.
हं, हं.
हम्म.
हाच निसर्गाचा नियम आहे, म्हणजे जसा विचार तसा जीवनाला आकार. म्हणून ते लॉ ऑफ अट्रॅक्शन जे म्हणत होते की आपल्या मनात जो विचार तो अट्रॅक्ट होतो.
हं, हं.
आणि ह्याला पण एक सायंटिफिक बॅकग्राऊंड आहे, कारण विचार ही शक्ती आहे, विचार शक्ती म्हणतो ना आपण,
हं.
हम्म, हम्म.
त्यामुळे त्याला पण व्हायब्रेशन्स आहेत, त्याला पण फ्रिक्वेन्सी सगळं आहे ना. त्यामुळे ही व्हायब्रेशन्स असतं ना, ही व्हायब्रेशन्स एक विचारांचं जग असतं खरं म्हणजे. असं बघायला गेलं ना, सगळ्यांचे विचार त्याच्यामध्ये व्हायब्रेशन्स ते उठत असतात सगळे, ते आपल्याला दिसत नाही कारण ते अव्यक्त आहे ना.
हं.
आपल्याला दिसतं फक्त जग, पण त्या जगामध्ये एक कॉस्मिक माइंड म्हणून एक प्रकार प्रकार आहे, म्हणजे वैश्विक मन. आता हे सगळ्यांचं मन मिळून एक वैश्विक मन म्हणतात.
हम्म, हम्म.
त्यामुळे तुझ्या मनात जे व्हायब्रेशन येतात, तुझ्या मनात येतात ते सगळे विचार जगामध्ये असतात, कलेक्टिव्ह कॉन्शियसनेस म्हणू शकतो.
म्हणजे कलेक्टिव्ह कॉन्शियन्स सारखं.
त्यामुळे तुझे विचार जर चांगले असतील तर तू तेवढेच चांगले विचार खेचतो, चांगली माणसं खेचतो, चांगली परिस्थिती खेचतो, कळलं ना. म्हणजेच विचार जीवनाला आकार देतात, कळलं ना.
हं.
म्हणून चांगले विचार करणं खूप गरजेचं आहे. आणि प्रार्थना पुन्हा पुन्हा म्हटल्याने काय होतं, ॲफर्मेशन होतात.
हम्म.
See, you must have heard about affirmation.
Yes.
Yeah.
हे ॲफर्मेशन म्हणजे काय असतं की आपण एक पॉझिटिव्ह विचार बोलत राहिलो की हळूहळू तो अंतर्मनात जातो, एका मिनिटात जात नाही तो.
हं.
नाही मी आता मोठा होणार म्हणून लगेच अंतर्मनात जात नाही, कळलं ना. अंतर्मनात जाण्यासाठी तुम्हाला तो भाव यायला लागतो, ते रिपिटेशन करायला लागतं. म्हणून ॲफर्मेशन हे पुन्हा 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 म्हणायचं असतं. म्हणता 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 त्याच्यात भाव येतो. सुरुवातीला मी म्हणायचं भलं होते, मनात म्हणणार आणि काय होते, पण हळूहळू मी प्रार्थना म्हणता म्हणता मला अनुभव यायला लागले की मी मनापासून म्हणायला लागणार.
हं.
म्हणून म्हणतो ना, पोटातून म्हणणं आणि तोंडातून म्हणणं फरक आहे ना.
पहिल्यांदा तोंडातनं म्हणतो, हळूहळू ते पोटात जातं, पोटातून हृदयात जातं. मग आम्हाला आता मनापासून वाटतं की सगळ्यांचं भलं व्हावं, कारण पटलं आहे आता की मी जेव्हा दुसऱ्यांचं भलं म्हणतो तेव्हा माझं पण भलं होणार आहे आणि इतरांचं भलं तर मला काही प्रॉब्लेम नाही ना, मला काय प्रॉब्लेम आहे. त्यामुळे तुम्ही हा जो पॉझिटिव्हिटी म्हणतात ना, ती मनामध्ये यायला लागते. आणि आपण जेवढे पॉझिटिव्ह होऊन आतमध्ये आतमध्ये या, तेवढं तुम्ही शांत व्हाल, स्ट्रेस फ्री व्हाल.
हं.
आज स्ट्रेस कशामुळे आहे? कॉम्पिटिशनमुळे स्ट्रेस आहे. पण ही कॉम्पिटिशन राहणारच नाही तुझ्या दृष्टीने. तुम्हाला मी सांगतो, मी जर सांगितलं तुम्हाला असं तर तुम्हाला पटेल की आता कॉर्पोरेटमध्ये टार्गेट्स असतात ना,
हम्म.
हं.
हो.
तीनशे कोटी व्हायला पाहिजे, पाचशे कोटी व्हायला. jeevan vidya जर तुम्ही जगला तर तीनशे कोटी सहज होऊन जाईल, आणि नाही जगला तर त्रास होऊन होईल. कळते मी काय म्हणतो?
हम्म.
हं.
आता आमच्याकडे असे बरीच एक्झाम्पल आहेत की त्यांचे टार्गेट्स इझिली होतात, इझिली होतात. तुम्हाला खरं वाटतं कसं होतं याच्यात काय jeevan vidya आली आली कारण अभ्यास तर केला पाहिजे, कामा काम तर केलं पाहिजे. काम चांगल्या रीतीने करणं हे तर बेसिक आहे. असं नाही की नुसतं म्हटलं हे ईश्वराचं चांगली बुद्धी म्हणून तुमचं चांगलं होणं असं नाही.
हं.
त्याला तुमच्या विश्वासाची गरज पाहिजे पहिल्यांदा. You must believe in that,
हम्म.
हं.
believe in your अंतर्मन, बरोबर.
हं.
आणि सेकंड थिंग, तुमचे प्रयत्न पाहिजे. कळलं की नाही? प्रयत्नाशिवाय कुठलीच गोष्ट मिळत नाही. त्यामुळे प्रयत्न करताना जर तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह विचार असेल आणि तुमचा विश्वास असेल स्वतःवरच, स्वतःच्या अंतर्मनावर, स्वतःच्या शक्तीवर विश्वास असेल, तर you achieve everything in life without efforts, without stress.
हम्म.
हां.
म्हणून मी नेहमी काय म्हणतो माहिती आहे की तुम्हाला सक्सेस पाहिजे, पण तो सक्सेस आता स्ट्रेसमधनं मिळतो आहे. आज तुम्ही बघा, सगळे सक्सेसफुल माणसं स्ट्रेसफुल आहेत, म्हणून तो लव लव लवकर जातात ना अटॅक येऊन.
हं.
पण तुम्हाला सक्सेस मिळताना जर शांती पाहिजे असेल तर नको का तुम्हाला सक्सेस विथ शांती
हम्म.
हो.
नको आहे का सक्सेस विथ स्ट्रेस पाहिजे? मग सक्सेस विथ पीस पाहिजे असेल ना, तर मनातनं आपलं विचारांमध्ये परिवर्तन जर केलं तर इथे नॉईज कमी होतो. आणि नॉईज कमी झाल्यानंतर आपलं काम बरं आपण करतो तो गाजवायचं, आपण पुढे जाणार.
हं.
हम्म.
दुसऱ्यांना खाली पडायचा विचार पण करायचा नाही किंवा कॉम्पिटिशनला चांगलंच म्हणायचं.
हो. हं.
हम्म.
त्यामुळे तुम्ही जर अंतर्मनावर विश्वास ठेवला, चांगले विचार केले आणि प्रयत्न, आपल्यावर विश्वास ठेवायचा अंतर्मनावर, त्याला आम्ही आत्मश्रद्धा म्हणतो. अंधश्रद्धा, डोळश्रद्धा आणि आत्मश्रद्धा. अंधश्रद्धा म्हणजे काय?
शब्द आवडला मला, आत्मश्रद्धा.
आत्मश्रद्धा, आपल्यावर श्रद्धा, आपल्या अंतर्मनावर, आपल्याकडे शक्ती आहे ती, ही शक्ती आपल्याला सगळं देऊ शकते, कारण ती ईश्वरी शक्ती आहे ना.
हं.
हम्म.
ईश्वर देणार नाही असं काय होऊ शकतं का? पण त्याच्यावर श्रद्धा ठेवायची म्हणजे फक्त देवळात जाऊन श्रद्धा नाही होत ती, की मी पेढे देईन आणि मला पास कर, असं नाही होऊ शकत.
हम्म. <chuckles>
बरोबर की नाही? पण अभ्यास केला आणि मनावर श्रद्धा असते की होणार मी चांगला, तर होऊ शकतं.